मंडळी नमस्कार. annancha shetmala Anna Pansare फार्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज शेळ्या चारायला घेऊन आलो. एक शेळी वेण्यासाठी तिचे दिवस भरले होते. आज तिला घेऊन आलो तर बघा आता वावरामध्ये ना तिने दोन पिल्लांना जन्म दिला आहे मस्तपैकी. हे बघा काय मला अजून एक आहे की काय कोणास ठाऊक, दोन तर झालेत. पाठबोकडे आहे, दोन झालेत. आमची आई पण टेन्शनमध्ये आहे, कारण आमची पहिलीच वेळ होती ना, कधी शेळी वेलेली बघितली नव्हती आम्ही, त्यामुळे बघा ना तिला आता तिथं सावलीमध्ये होते, तिकडे उन्हामध्ये नेऊन ठेवली. आता ती पिल्लांना मस्त चाटते. अजून एक आहे वाटतं. हो मला चाटणार आहे तिला, पिल्लूला चाट बाई, चाट चाट बाबड्या, चाट चाट, हा चाट चाटा बरं का. हो बस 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 तिथे बस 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 थोडा वेळ. पळ पळ, तू नको येऊ इकडे, जा पळ, जा तिकडे खायला पळ, जा पळ. हे दोन टगे बघा, एक पाट आणि एक बोकडे आहे बघा. हा चाटा चाट बरं का बाय.
ठीक आहे, चाटते ना त्याला.
हो चला.
तुका फुटला
हा हा
जार पडला का?
नाही ना, नसेल बहुतेक आहे ना, असेल
असेल वर नाही ना पडले अजून.
नाही ना, टाईम लागतो ना भाऊ वर पडायला.
बघावं नाही तर गहू न्यावं घरी नेऊन गहू चारा.
अच्छा जाऊया का घरी घेऊन?
हं?
घरी घेऊन जाऊया.
बघू ना, थांबा ना गडीभर दहा मिनिटं.
अच्छा मंडळी, कधी कधी काय होतं, मुक्क जनावर असतं ना, मुक्क जनावरसुद्धा लाज लाजसाठी ना लाज लाजलं जातं ते. आम्ही ना थोडं लांब बसतो जरा, अजून एक असेल तर माहीत नाही ना, म्हणून. चला मंडळी नमस्कार, जय जय राम.